राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आहे मी साईडवरती. आपलं काल इथपर्यंत कोटिंग झालं तर तुम्हाला तर सांगितलंच. आता इथे काम चालू करायचं साफसफाई करून. हा सकाळ सकाळच आभाळ आले बघा. ह्यानी कृपा दाखवली तर आपलं काम होईल. हे बाई साफसफाईचं काम चालू आहे. आता आज फायनल इथपर्यंत तरी आम्ही संपूच कॉलम पर्यंत, कारण इथं डबल कोटिंग करायचं ह्याला. होईलच बऱ्यापैकी, आत पण जाऊ शकतो. उद्याच्याला फायनल होऊन जाईल कोटिंग. मग टाकीचं काम चालू करू आपण. टाकीचं म्हणजे टाकीला फक्त कोटिंग वरनं ते होऊन जाईल. इथपर्यंत डबल कोट झालाय. ते बघा समोर हिथनं या पत्त्याच्या सरळ लाईनीत इथं आता एक सिंगल कोट झालेला आहे. आता ह्याच्यावर डबल कोट होईल आणि लगेच इकडे परत सिंगल कोट चालू होईल. पाऊस काय आलाच ना अजून, बरं आहे, पण आपलं काम उरकलं पाहिजे लवकर. पण थोडंच राहिलं आता एवढं, तर एवढा टेरेस तर उरकत आलोय आपण. मित्रांनो, आत्ता आम्ही निघालो घरी, पण मला तुम्हाला काम कुठवर झालं सांगावं. हे बघा, इथपर्यंत डबल कोट झाले सरळ आणि आता हा सिंगल कोट झालाय. एवढाच पोर्शन झालाय हा आणि हा. हे एवढं साफ करून उद्याच्याला काम होऊन जाईल फायनल. डबल कोट आणि इकडे सिंगल कोट. चला आता आपण निघतोय घरी. तुम्ही बघू शकता आभाळ तर लय, दिवसभर असंच वातावरण आहे, बोर झाले. आणि अशा वातावरणात लागते झोप, झोप लागते रे. आता आम्ही निघतो. मित्रांनो, डायरेक्ट मी साईडवरून घरी आलो. हातपाय धुतले, आवरलं आणि परत मी नवऱ्याच्या साईडवरती गेलो होतो, थोडंसं काम होतं त्यासाठी. मी जाताना थोडं गडबड होतं, त्यामुळे ब्लॉग नाही बनवला. आणि तिथे गेल्यानंतर अंधार पडला होता, त्यामुळे काय तिथे पण नाही ब्लॉग बनवला. आत्ता बाहेरून जेवण आलो, मित्रासोबत गेलतो जेवायला. जेवण वगैरे झालं, मस्त जेवण केलं आज. तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी छोटासा व्हिडिओ घेतला इथे. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.